रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज सतरा ऑगस्ट, आज आपण जाणार आहोत आमच्या गावच्या प्राथमिक शाळेमध्ये. तर आज आमच्या प्राथमिक शाळेमध्ये ज्या शिक्षिका आहेत अनिता भोजने, तर त्यांचा आहे ते आज निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. तर त्या पाच वर्ष आमच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत होत्या आणि आता त्यांची बदली झालेली आहे मुंबईला. तर आज त्यांचा शाळेमध्ये निरोप समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आपण तिथे जाणार आहोत आणि पाहणार आहोत की कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहे. अनिता भोजने मॅडम आहेत, त्या अगदी मला तर माझ्या बहिणीसारख्या आहेत, कारण का त्या जेव्हा पहिल्यांदा या गावामध्ये आल्या तेव्हा त्या आमच्या घरा म्हणजे आमच्याच घरी राहायला होत्या. तर आज आपण तिथे जाणार आहोत, त्यांचा शाळा जो निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे तो तिथे होणार आहे. तर आता आपण शाळेमध्ये जाऊया आणि कार्यक्रम पाहूया. मी आता आहे आमच्या गावच्या शाळेमध्ये, तर सगळे आमच्या गावातील लोक आहेत ते उपस्थित आहेत.
माझ्या बाई सुषमा मोठे बाई पण आवडतात.
मी शाळेत आल्यावर मला इथे बसून द्यायच्या.
मी शाळेत यायला ना मग मला बाई बसून द्यायच्या. मत्ती गेलं तरी वरडायच्या नाही. माझ्यासारखीच मुलं त्यांना पुढे मिळू दे त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या आयुष्यात खूप खूप आनंद येऊ दे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
मग सगळ्या महिला बसलेल्या बोलायसुद्धा होत नाही. बघा, बाई इतक्या चांगल्या होत्या, कुठे भेटल्या तरी सुद्धा मुलांना सुद्धा भरपूर प्रेम देत होत्या आणि प्रेमासारखे पाच वर्षात त्यांनी प्रेम लावलं.
गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु
त्याला आपली शाळा सोडून पाच वर्ष आपल्या इथे त्यांनी दिवस काढले. त्यांना आपण आपण सुद्धा प्रेम दिला, महिलांनी, मुलांनी आणि बंधूंनी. त्यांनी आई वडील समजून आपल्याला आपल्यामध्ये खूप छान वावरल्या. आणि आम्ही कधीही आलो तरी त्यांना मी सांगायची, मॅडम तुम्हाला कोणती अडचण आली तर आम्हाला सांगत जा, मला तुमच्यासोबत बसायला वेळ नसतो, परंतु मी शब्दाला उभी राहीन. आणि त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य चांगलं केलं, खूप प्रेम दिला. कुठे मिळालं तरी उभ्या राहायच्या एकमेकांना, माझ्या मुलांबद्दल खूप विचारपूस करायच्या आणि त्यांच्या आयुष्यात भरभराटी यावी एवढेच मी त्यांच्याबद्दल मन व्यक्त करते आणि इथंच थांबते.
आजच्या सत्कार समारंभ शाळेच्या मॅडम अनिता भोजने मॅडम यांनी खूप सेवा दिलेली आहे पाच वर्षाची आणि सगळ्या ग्रामस्थाला आणि महिलांना त्यांनी आपल्या आपुलकीपणाने प्रेम दिलं आहे. तर मला देखील खूप इथून गेल्याबद्दल काम वाईट वाटतं.
अवघड.
रत्नागिरी जिल्ह्यातलं मंडणगड तालुक्यामध्ये हे शेवरे गाव. कधी मी गावाचं नाव काय तालुकासुद्धा मला हा माहीत नव्हता, परंतु कुठेतरी माझ्या काहीतरी चांगले हे असतील माझ्या आयुष्यातले की मी ह्या गावात आली आणि तुमच्यासारखे ग्रामस्थ, तुमच्यासारखे पालक, माझे लाडके विद्यार्थी मला भेटले. आता मला बोलता येत नाही आहे, मी फार भावूक झाली आहे, परंतु कसं आहे, आता मी जरी इथून जाणार आहे तर जाताना मला या शाळेच्या गोड आठवणी, आपल्या गावच्या गोड आठवणी मी इथून घेऊन जाणार आहे. मला इथे लाभलेले, मला सतत सोबत माझ्यासोबत स्वयंपाक मुलांना देणारे माझ्या सुर्वे काकी असतील, आता तांबे काकी असतील, माझ्या अध्यक्ष मॅडम असतील, मासेकर मॅडम, त्याचबरोबर सरपंच मॅडम आणि यांनी मला खूप सहकार्य दिलं. मला फक्त एक शब्द माझ्या तोंडातनं की मला हे पाहिजे, कधीच त्यांनी नाही बोललं नाही. त्याचबरोबर माझे पालक असतील, शिगवण मॅडम असतील, भुवड मॅडम, सुनील घाणेकर आज इथे नाही आहेत, त्यांनीसुद्धा अध्यक्ष असताना मला खूप साथ दिली आहे. सगळेच म्हणजे सगळे जरी त्यांची मुलं इथे शाळेमध्ये नसली तरीसुद्धा खूप माझ्याशी आपुलकीने माझं सगळ्यांशी नातं आहे. आणि मी इथून बाहेर पडताना ह्या गावामध्ये येऊन मला खूप काही शिकायला मिळालं. मोठ्यांना मान देणं, प्रेम, इथून म्हणजे ह्या गावातली पद्धत आहे की किती मोठा असला किंवा छोटा असला तरी रस्त्याने आई बाबा ही शिकवण मला इथे येऊन मिळाली. नाहीतर आपण रस्त्याने जातो, किती ओळखीचा असला तरी आपण त्यांच्याकडे म्हणजे न बघता सरळ रस्त्याने चालतो, परंतु ह्या गावामध्ये ही पद्धत आहे, समोर कोणीही दिसलं तर सगळं हातातलं काम बाजूला ठेवून पहिला आई बाबा म्हणून आपण त्यांना आवाज देतो. आणि ही पद्धत मला इथली खूप आवडली की म्हणजे माणसाने माणसाशी कसं प्रेम असावं किंवा कसा एकमेकांचा आदर असावा, ह्या गावातून मी हे शिकली आहे. खूप म्हणजे खूप आठवणी आहेत ह्या गावातल्या आणि माझ्या आयुष्यातली ही म्हणजे आधी मी शाळेत गेली, परंतु त्या शाळा कशा मुंबईमध्ये आणि मी प्रायव्हेट जॉब तिथे करत होती, त्यामुळे तितकं काही हे नव्हतं. परंतु माझ्या आयुष्यातल्या सरकारी नोकरीतली ही माझी पहिली शाळा आणि ती मी कधीच विसरू शकत नाही. माझे पालक असतील, माझे विद्यार्थी असतील, माझ्या विद्यार्थ्यांनी मला कधीच ओरडायला लावलं नाही की शांत बसा. बाकीच्या ठिकाणी वर्ग कंट्रोल करणं म्हणजे आवाज, पण मला इथे कधी बोलावंच लागलं नाही. माझ्या गाडीचा आवाज आला की माझे विद्यार्थी शांत बसायचे, इतकं त्यांना आदरयुक्त त्यांच्या मनामध्ये भीती होती. कधी त्यांनी मला उलट की मला ओरडावं लागलं नाही की तुम्ही असं का वागताय, किंवा कधी कंप्लेंट मला करावी लागली नाही. तर यापुढेही मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगेल की तुम्ही आता जसे नम्र आहात, आता जसे तुम्ही गुणी आहात, इथून पुढे सुद्धा तुम्ही असेच नम्र राहा. कधी कुणाला उलट बोलू नका. इथून पुढे कुठलंही वाईट व्यसन, वाईट संगत तुम्ही लावून घेऊ नका. आणि तीच माझ्या कामाची मला पावती मिळेल की कधी तुम्ही मोठे झाल्यानंतर मला तुमचं नाव ऐकायला येताना एक चांगलं नाव म्हणूनच माझ्या कानावर यावं आणि हीच मी तुमच्याकडे आता मागणी करते की कधी जेव्हा तुम्ही मोठे झाल्यानंतर कधीच म्हणजे वाईट याने माझ्या कानावर तुमचं म्हणजे माझ्या आता होऊन गेलेले विद्यार्थी असतील, जिगर, आर्यन, आरोही, तनिका, तुम्ही सुद्धा कधी वाईट असं मला नाव माझ्या कानावर येईल असं वागू नका, हीच माझी रिक्वेस्ट असेल. चांगलं वागा, जे तुम्हाला चांगले संस्कार दिलेले आहेत त्या चांगल्या संस्कारात तुम्ही घडा आणि आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करा. आणि इथेच थांबेल, कारण मला आता पुढे बोलता बोलायला होत नाही आहे. खूप वाईट वाटतंय की जरी मी इथून गेली तरी आपला सहवास कधीच संपणार नाही आहे. मी कधी इकडे आली तर नक्कीच मी तुम्हाला सगळ्यांना भेटेल. माझ्या वडिलांप्रमाणे मला माया देणारे सगळे माझे बाबा असतील, माझ्या भावाप्रमाणे मला प्रेम देणारे माझे भाऊ, आई बहिणीप्रमाणे वागणाऱ्या माझ्या भगिनी असतील. तुम्हाला सगळ्यांना सुखाचं, आनंदाचं, आरोग्यदायी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते.
जीप मराठी शाळा शेवरेमध्ये हा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाचे आपण सत्कार समारंभ म्हणजे आपल्या भोजने मॅडम दोन हजार एकोणीसला आपल्याकडं ह्या जिल्हा परिषद शाळेवर आपल्या भोजने मॅडम आयोजित झाल्या आणि त्यांनी आज पाच वर्ष आपल्या ह्या शाळेची सेवा केली, विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं चांगल्या प्रकारे. आज त्यांचा माझ्या ह्या ग्रामस्थांनी एवढा मोठा सत्कार केला, मला खूप बरं वाटतंय, कारण आयोजन एवढा मस्त केलात आणि त्याची आपल्या ग्रामस्थांनी सगळ्यांनी येऊन पोच दिलीत. ते त्यांनीसुद्धा माझ्याकडं बिनधास्त काही गोष्टी शेअर केल्या, मी सुद्धा त्यांच्याकडं, मी जेव्हा सरपंच झाली तेव्हा मला भाषणसुद्धा बोलता येत नव्हतं. मी बाईला विचारायची मी काय बोलू, मला उद्या हा असा आहे. मला बाई भरपूर सपोर्ट करत होत्या आणि मुलांना पण शिकवले, त्यांनी पाच वर्षे सेवा केली त्यांची. आज जे तुम्ही हा कार्यक्रम केलाय तो मी एवढाच सांगेन की त्यांचा हा आपल्यावरचा प्रेम आणि आपण दिलेला त्यांच्यावरचा प्रेम म्हणून हा एवढा मस्त कार्यक्रम झाला. आपल्या गावात आता मोजकीच माणसं राहतात, पण आज तुम्ही सर्व इथे उपस्थित राहिलात, मी तुमचे मनापासून आभार मानेन. आणि आज मला इथे अध्यक्षपद म्हणून निवडले तुम्ही, मी माझ्या गावाची ऋणी राहीन कायम. आणि इथेच थांबते. बाई, तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीस मी भरपूर शुभेच्छा देते. आज म्हणजे रडायला वाटतं, कुणाला वाईट वाटत नाही, पण कधी कधी वाटतं धीट मन करावा. हा असा शेवरे गाव आहे की तुम्ही माहेरगाव म्हणून समजा, तुम्हाला कधी वाटेल तेव्हा ह्या गावात तुम्ही आम्हाला भेट द्या, राहायला या. मे महिन्याच्या टायमात सुट्टीवर मुलींना घेऊन या, तुमचा नक्कीच स्वागत आमची ग्रामस्थ करते.
मगाशी आहेत ते विद्यार्थी काही बोलू शकले नाहीत, कारण उभं राहून बोलणं थोडंसं त्यांना घाबरायला होतं. तर आता आपण त्यांना जवळ जाऊन विचारूया त्यांच्या भावना काय आहेत. बोल बोल. बघा, गावातील लोक काही बोलत नसली तरी त्यांच्या डोळ्यातून त्यांच्या भावना दिसत आहेत.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। सरसों से भरे खलियान मेरे, जहाँ झूम के भंगड़ा पा न सका। आबाद रहे वो गांव मेरा, जहाँ लौट के वापस जा न सका। ओ वतना वे मेरे वतना वे, तेरा मेरा प्यार निराला था। कुर्बान हुआ तेरी असमत पे मैं कितना नसीबों वाला था। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। ओ हीर मेरी तू हंसती रहे, तेरी आंख घड़ी भर नम ना हो। मैं मरता था जिस मुखड़े पे, कभी उसका उजाला कम ना हो। ओ माई मेरी क्या फिक्र तुझे, क्यों आंख से दरिया बहता है। तू कहती थी तेरा चांद हूँ मैं, और चांद हमेशा रहता है। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरी फसलों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू।
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू।
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. रख रख त्या.
विद्यार्थ्यांनो, मला आज इथून बाहेर जाताना खूप म्हणजे वाईट वाटते, कारण इथे मी आज पाच वर्ष झालं, म्हणजे तुम्ही पाच सहा वर्षाच्या असतानापासून आपला संबंध आहे, बरोबर की नाही? शाळेत आल्यापासून तुम्ही माझ्यासाठी माझ्या मुला माझ्या मुलींसारखे तुम्ही आहात. मला फक्त तुम्हाला शेवटचा एकच संदेश द्यायचा आहे की आपल्या आयुष्यातले पहिले गुरु कोण आहेत? आपले आई वडील. आणि म्हणून इथून पुढे सुद्धा कायम लक्षात ठेवायचं की आपल्या आई वडिलांचं नाव खराब होईल असं कधीही कोणी वागू नका. आणि त्यानंतर असतात ते आपले शिक्षक, बरोबर? त्यामुळे पुढे वाटचाल करताना आपले गुरु, आपले आई वडील, आपलं गाव आणि आपला समाज ह्या सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांचं नाव लौकिक कसं होईल या दृष्टीने आपल्याला पुढे जायचं आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. यापुढेही तुम्हाला काही अडचण आली, कधी कसली मदत लागली सुद्धा तुम्ही मला एक फोन करा की बाई असं अशी अडचण आहे, तर मी नक्कीच शंभर टक्के मी तुम्हाला त्याच्यातनं मार्गदर्शन करेल की आपल्याला अशा अशा प्रकारे त्याच्यातनं बाहेर पडता येईल. त्यामुळे कधी न निसंकोच करता मला कधी फोन करा आणि या पुढच्या आयुष्यासाठी, पुढील आयुष्यासाठी तुम्हाला आरोग्यासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
तर अशा प्रकारे आहे ते आज आमच्या शाळेमध्ये आमच्या शाळेतील शिक्षिका यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे. आमच्या गावातील जेवढे म्हणजे गावाला राहणारे जे महिला आहेत, पुरुष आहेत, ते सगळेजण इथे उपस्थित होते. बरेचसे पुरुष महिला आहेत ते त्यांच म्हणजे कामावरती जाणारे होते, परंतु काम कामाला जा ते लेट झाले तरी पण कार्यक्रमाला लेट झाले तरीसुद्धा ते इथे थांबून राहिले. मात्र कार्यक्रम संपल्यानंतरच ते गेलेले आहेत. तर अक्षरशः म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यामधून ती भावना दिसत होती आणि त्यांना हा निरोप देताना सर्वांना म्हणजे असं गहिवरून आलं होतं आणि या आठवणी कायम अशाच राहतील आणि हा ऋणानुबंध अशाच प्रकारे कायम राहील.
रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही.
तर बघा, प्रत्येक क्षण आहे तो अगदी त्यांच्यासोबत घालवण्याचा प्रयत्न करतायत आणि बघा जाताना सुद्धा ते क्षण आहेत ते त्यांच्याबरोबरचे अगदी मनामध्ये साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतायत. आता हे असणारे चेहरे, त्याच्या मागे नक्कीच भावना एक वेगळीच आहे. हे क्षण त्यांच्या कायम नक्कीच आयुष्यामध्ये कायमचे लक्षात राहतील.
मला वाटतं की हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा सतत बाई करत होते आणि त्यांनी ज्या वस्तू दिल्या आहेत, एक पंती दिली ती सुद्धा आमच्या महिलांच्या कायम लक्षात राहणार आहे अशी वस्तू आहे. एक चहाचा कप आहे, नेहमी चहा पितेवेळी बाई तुम्ही आमच्या लक्षात राहणार आहात. आणि अशाच नेहमी कधी पण संगीत खुर्ची म्हणा, हे कबड्डीचा कार्यक्रम सतत बाई करत होते. आणि त्यांचे सासरे सरपंच केशव भुले म्हणून, आणि त्यांनी आमच्या शाळेमध्ये चार पाच वर्ष सतत पोरांना गिफ्ट दिलेले आहेत. पाण्याची बॉटल, कंपास पेटी, परीक्षेच्या वेळेस लागणाऱ्या पॅड आणि वह्या, पेन ह्या सर्व वस्तू चार पाच वर्षे त्यांनी दिलेल्या आहेत. मी त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानेन बाई, तुमचे सुद्धा मनापासून आभार. आणि तुम्ही आता आमच्याकडून निरोप घेतायत तर तुम्ही खुश आनंदाने जा आणि तिकडे तुमचा जो दुसऱ्या शाळेमधला आपला काही पट येईल त्याच्याकडे सुद्धा आमच्या शाळेसारखेच बघा आणि पुढच्या वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देते.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
तर अशा प्रकारे हा कार्यक्रम आहे तो आटपलेला आहे आणि निरोप देऊन आता आम्ही सगळेजण आहे ते घराकडे चाललेलो आहोत. तर नक्कीच या आठवणी या कायम राहतील. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. बाय.